कंडारी गावात माकडाच्या दहशतीला आळा. समाजवादी विदर्भ महिला सभाध्यक्षांच्या पुढाकाराने वनविभागाची तात्काळ कारवाई. नांदुरा तालुक्यातील कंडारी गावात गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून एका माकडामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. सदर माकड विनाकारण नागरिकांवर हल्ला करत होते, मारहाण करत होते. तसेच लहान मुले व महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या गंभीर प्रकाराबाबत गावातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी समाजवादी पार्टीच्या विदर्भ महिला सभाध्यक्ष वर्षा ताथरकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून संपूर्ण परिस्थितीची माहिती दिली. नागरिकांची व्यथा ऐकताच वर्षा ताथरकर यांनी तात्काळ दखल घेत डीएफओ सरोज गवस बुलढाणा यांच्याशी संपर्क साधून सदर माकडाच्या त्रासाबाबत सविस्तर माहिती दिली. डीएफओ बुलढाणा यांनीही तात्काळ हालचाली करत वनपरिक्षेत्र कार्यालय मोताळा यांना सूचना दिल्या. त्यानुसार वनविभागाच्या पथकाने कंडारी गावात येऊन संबंधित माकडाचे सुरक्षितरित्या रेस्क्यू ऑपरेशन करून माकडाला पकडले. वनविभागाच्या या तत्पर कारवाईमुळे कंडारी गावातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला असून समाजवादी पार्टीच्या विदर्भ महिला सभाध्यक्ष वर्षा ताथरकर व डीएफओ सरोज गवस यांच्या तात्काळ हस्तक्षेपाबद्दल गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अशा प्रकारे प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी शेख सईद शेख कदीर, नांदुरा, बुलढाणा.